अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी संबंधित पोलीस अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं दिले आहेत. राज्य सरकारला मुंबई उच्च न्यायालयानं दणका दिलाय. न्यायालयीन मित्र ॲडव्होकेट मंजुला राव यांनी अक्षय शिंदेचा मृत्यू कोठडीत झाला असून या प्रकरणी एफ आय आर दाखल करण्याचं मत व्यक्त केलं होतं. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती नीला गोखले यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झालेली आहे. ठाणे गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे, कॉन्स्टेबल अभिजित मोरे आणि हरीश तावडे आणि पोलीस चालक होते. तळोजा कारागृहातून ठाणे गुन्हे शाखेच्या कार्यालयामध्ये नेत असताना अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला होता. तर अक्षय शिंदेचा एन्काउंटर बनावट असल्याचा दंडाधिकारी कोर्टानं अहवाल दिलेला आहे.
अक्षय शिंदेच्या संदर्भात संबंधित पोलिसांवर कारवाई करण्याचे आदेश झालेले असतील तर पोलीस हे एक साधे त्याला आपण काय म्हणतो सॉफ्ट टार्गेट आहे. पोलिसांवर कोणी दबाव आणला, पोलिसांवर कोणी दबाव आणून अक्षय शिंदेचा एन्काउंटर करायला लावला याची माहिती घ्यावी लागेल आणि त्याचा स थेट संदर्भ हा बदलापूरच्या भिंतींवर, ठाणे जिल्ह्यातल्या भिंतींवर लिहिला होता की अब बदला पुरा हुआ असं म्हणून ज्या राजकीय नेत्यांचे चित्र फोटो लावण्यात आले होते त्या नेत्यांवर सुद्धा, ते कोणत्याही मोठ्या पदावर असतील सुद्धा त्यांनी बेकायदेशीर वर्तन केलेलं असल्यामुळे त्यांना सुद्धा.
तर आपण बघतोय राज्य सरकारला यामुळे दणका आहे, कारण मुंबई उच्च न्यायालयानं संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत. नेमके काय आदेश यावेळेस आहेत, आज मुंबई हायकोर्टात काय झालं ते बघतोय. अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी गुन्हा दाखल झाला पाहिजे. अक्षय शिंदेचा मृत्यू कोठडीत झाला असून गुन्हा दाखल करा, न्यायालयीन मित्र ॲडव्होकेट मंजुला राव यांनी म्हटलंय. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती नीला गोखले यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी झाली. पोलीस संजय शिंदे, निलेश मोरे, अभिजित मोरे, हरीश तावडे आणि चालक गाडीमध्ये होते. तळोजा कारागृहातून ठाणे गुन्हे शाखेच्या कार्यालयात नेत असताना अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला. अक्षय शिंदेचा एन्काउंटर बनावट असल्याचा दंडाधिकारी कोर्टाचा अहवाल आहे.